नमस्कार मैत्रिणींनो, Marathi Collectionsवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये न्यू ट्रेंडिंग लॉन्च झालेल्या डोला सिल्क साडींचं कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आले मंडळी. आपण दिवसेंदिवस यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम अशा वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून नवनवीन साडींचं कलेक्शन पाहत असतो व ते देखील ऑनलाईन विकत देखील घेत असतो. तर तुमच्यासाठी अतिशय सुंदर अशा ह्या प्युअर सिल्क डोला सिल्क साडींचं कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आले मंडळी. अतिशय सॉफ्ट व मऊ मुलायम पोत या साडींचं वैशिष्ट्य असून अधिकच सुंदर अशा लाईटवेट साड्या तुमच्यासाठी. या साडींवरती तुम्हाला खूप सुंदर असा ब्लाऊज पीस व खूप सुंदर सुंदर डिझाईन वर्क या साडीवरती तुम्हाला पाहायला मिळत आहे मंडळी. तुम्ही जर कुठलीही नवीन sadi विकत घ्यायची असेल तर सध्या लेटेस्ट डिझायनर साडीचं कलेक्शन तुम्ही पाहत आहात Marathi Collectionsवरती. साडींमध्ये नवनवीन पॅटर्न्स आणि डिझाईन आपल्याला पाहायला मिळतात. सध्या ट्रेंडिंगमध्ये असणाऱ्या सुंदर साडींचं कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आले आहे मंडळी. जर का तुम्हाला अशा साडींमध्ये सगळेच कलर खूप आकर्षक व ब्राईट कलर ह्या साडींमध्ये तुम्हाला मिळत आहे. तुम्ही देखील अतिशय सुंदर अशा कुठल्याही शुभप्रसंगी लग्नासाठी सुद्धा अशी लाईट वेट sadi नक्की कॅरी करू शकतात. ही sadi तुम्ही म्हणजे रोज दिवसभर नेसाल तरी तुम्हाला खूप आरामदायक असं फील होईल. अतिशय सुंदर अशी सॉफ्ट सिल्क sadi तुमच्यासाठी. ही सुद्धा अतिशय सुंदर अशी खूप सुंदर जरी जॅकवरची सिल्वर रंगाची जरी वेविंग भरलेली अतिशय सुंदर अशी सॉफ्ट सिल्क sadi आहे. तुम्हाला रनिंग ब्लाऊज पीस या साडीवरती सुद्धा मिळत आहे. अतिशय सुंदर अशा ब्युटीफुल साडींचं कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आले मंडळी. जर तुम्ही sadi विकत घ्यायचा विचार करत असाल तर स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तिथून तुम्ही ऑनलाईन ह्या साड्या नक्की परचेस करू शकतात मंडळी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व तुम्ही देखील अशा सुंदर साडींचं कलेक्शन रोज दिवसेंदिवस पाहत असाल व चॅनल देखील सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील आवर्जून सबस्क्राईब करून घ्या मंडळी.